नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या कालावधीमध्ये कुष्ठरुग्ण शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. या कालावधीमध्ये आरोग्य विभागाचे कर्मचारी आपल्या घरी येतील. आपल्या कुटुंबामध्ये कळत नकळत कुणाला कुष्ठरोगांची लागण झाली आहे किंवा कसे याबाबत सर्वेक्षण या माध्यमातून होणार आहे. तर या आपल्या घरी येणाऱ्या कर्मचाऱ्यांना योग्य ते सहकार्य करा. खरी ती माहिती या आरोग्य कर्मचाऱ्यांना द्या, जेणेकरून आपला जिल्हा आपल्याला कुष्ठरोगमुक्त करायचा आहे. महाराष्ट्र शासनाने कुष्ठरोगमुक्त महाराष्ट्र 2027 हे धोरण स्वीकारलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. कुष्ठरोग हा उपचाराने निश्चितपणे बरा होतो. अंधश्रद्धेला बळी पडू नका, कुष्ठरोग लपवू नका. आपल्या जिल्ह्यातून कुष्ठरोग कायमचा हद्दपार करण्यासाठी आपणसुद्धा जनजागरण करा. आपल्याला या रोगासंदर्भात थोडेही लक्षण आढळले, थोडी शंका आली तर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन तातडीनं आपल्या आरोग्य केंद्राच्या डॉक्टराशी संपर्क साधा, त्यांना दाखवा आणि तात्काळ औषधोपचार सुरू करा. 7 ते 12 महिन्याच्या औषधोपचाराच्या कालावधीने कुष्ठरोग 100% बरा होतो. त्यामुळं काळजी करण्याचं कारण नाही आहे, या आजाराला लपवण्याचं कारण नाही आहे. इतर आजारासारखा हा सुद्धा एक आजार आहे जो औषधोपचाराने 100% बरा होणार आहे. 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या कालावधीमधल्या सर्वेक्षणाला आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी विनम्र आवाहन आपणा सर्वांना करतो. धन्यवाद.